हे पर्यटक आहेत. दर्याघाटमध्ये त्यांची मुलगी फिरायला आली होती. तर त्यानंतर ते फोटो काढून त्यानंतर तिचा मोबाईल दर्याघाटमध्ये विसरला होता आणि त्यानंतर आपल्या इथं त्यांनी घाळची नोंद दिली होती. त्या घाळच्या नोंदीवरून आमचे पोलीस शिपाई केंद्रे आहेत, त्यांनी आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त मोबाईल 2024पासून मिळवून दिलेले आहेत. त्याचाच एक भाग आहे हा की जे तक्रारदार आहेत घाळ नोंद बाबतचे, तर त्यांचा मोबाईल त्यांना आपण आज रोजी आपल्या समक्ष परत करत आहोत.
काय सांगाल, आता हे मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षा होती का?
नव्हती, पण जुन्नर पोलीस स्टेशनने प्रयत्न करून तो मोबाईल आम्हाला मिळाल्याबद्दल जुन्नर पोलीस स्टेशनचे धन्यवाद, तसंच अवधर साहेबांचे बी धन्यवाद, केंद्र साहेबांचे बी धन्यवाद.
तुमचं नाव सांगा, कुठून आले?
मी जुन्नर रोड आहे, सुभाष पांडे. माझी मुलगी फिरायला आली होती घाटात, जावई वगैरे, त्यावेळेस तो मोबाईल तिथं विसरला होता, म्हणजे हरवला होता. त्यांनी तक्रार वगैरे देऊन हे केली होती, पण आम्हाला वाटत नव्हतं कोणाला फॅमिलीला काही मोबाईल भेटेल म्हणून. पण खूप खूप साहेबांचा धन्यवाद मोबाईल मिळाल्याबद्दल.